नमस्कार, आज आपण दुधी आणि कोलंबी अशी मिक्स भाजी करून करणार आहोत. तर त्यासाठी आपण दुधी घ्यायचा. हा दु दुधी मी पूर्ण नाही घेतले, तर अर्धा दुधी घेतले. आणि दुधी घेताना नेहमी कोवळा घ्यायचा, त्याला नख टोवल्यानंतर आपला नख टोचला गेला पाहिजे, म्हणजे तो कोवळा आहे असं समजायचं. आणि कापतानासुद्धा त्याची वरची साल काढून घ्यायची, आतलं बी काढायचं आणि ते बारीक तुकडे कापून करून घ्यायचे. आणि कापल्यानंतरसुद्धा थोडंसं खाऊन बघायचं, त्या तो कडू लागला नाही पाहिजे. कडू लागला तर तो दुधी तुम्ही घेऊ नका, थोडं गोडसर दुधी लागतो. हे बघा, हे अशा बिया बिया असतात वरती, ते आपण कापलं मध्ये की त्याच्या बिया बरोबर काढता येतात आपल्याला. अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही भाजी बनवून बघा आणि मग नंतर कमेंट करा. यामध्ये मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या घालून घेतल्या, एक छोटासा कांदा कापून घेतला फोडणीसाठी आणि हे चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण हे चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आणि तो याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचा. आता टोमॅटो परतताना थोडा जास्त वेळ लागतो, तर ते परतण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं, त्यामुळे ते टोमॅटो लवकर परतला जातो. आणि टोमॅटो चांगला परतवून घ्यायचा. कच्चा टोमॅटो असेल तर त्याची चव बदलते भाजीची, तर त्यामुळे टोमॅटो चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा आणि त्यानंतर पुढची प्रोसिजर करायची. माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर याच्यामध्ये चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद आणि एक चमचाभर मी तिखट घालून घेतले. याच्यामध्ये सर्व गरम मसाले मिक्स आहेत, त्यामुळे दुसरा गरम मसाला याच्यामध्ये याच्या व्यतिरिक्त टाकण्याची गरज नाही. त्यानंतर आपण हे भोपळ्याचे काप कापून घेतलेले होते, ते स्वच्छ धुवून ठेवले होते, ते याच्यामध्ये परतून घ्यायचे. आणि त्यानंतर याच्यामध्ये शिजवण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाणी जास्त घालायचं नाही, कारण भोपळा हा मऊ असतो आणि तो लवकर शिजतो. आणि वरती मी झाकण ठेवून त्याच्यामध्येही पाणी ठेवून देते आणि मंद आचेवर हे चांगलं शिजवून घ्यायचं, ते लवकर शिजतं. अशा प्रकारे शिजून तयार झालं की आपण याच्यामध्ये वाटप घालून घ्यायचं.
त्याच्या आधी आपण जी कोलंबी ठेवलेली होती ती घालून घ्यायची याच्यामध्ये. कोलंबी आधी का नाही घातली तर कोलंबी अगोदर घातली तर ती जास्त शिजते आणि ती चिवट होते आणि त्यामुळे मग ती चवीला चांगली लागत नाही. त्यासाठी कोलंबी शेवटी घालून घ्यायची आणि कोलंबी शिजायला फक्त पाच मिनटं ब पुरेशी असतात. पाच ते सात मिनटात ती कोलंबी शिजते. आता हे वाटप आपण वाटप केलं आहे. या वाटपामध्ये कांदा, खोबरा आणि लसूण हे भाजून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आलं आणि कोथिंबीर घालून त्याचं बारीक वाटप करून घेतलं आहे. हे वाटप तुम्हाला जसं पाहिजे, जेवढं पाहिजे तेवढं घालून घ्यायचं. मी अर्ध्या भोपळ्यासाठी तीन चमचे वाटप टाकलं आहे, छोटे टीस्पून थ्री तीन टीस्पून वाटप टाकलं आहे. आणि याच्यामध्ये नंतर आपल्या चवीनुसार मीठ घालून एक उकळी येऊन द्यायची आणि ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी. ही भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरी, भात याच्याबरोबर खाऊ शकता. माझी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.